नमस्कार मित्रांनो, Art of Kushalमध्ये आपलं स्वागत आहे. या ठिकाणी हा माझा दुसरा ट्रेड आहे जो आज मी घेतलेला आहे. पहिल्या ट्रेडचा इथे स्टॉप लॉस हिट झाला माझा, जे की एंट्री इथे होती आणि इथे स्टॉप लॉस हिट झाला, म्हणजे की आपण ट्रेलिंग स्टॉप लॉस केला होता वरती. आणि ह्या ट्रेडमध्ये देखील आपली इथे बारा डॉलरची जी की जवळपास बघताय तुम्ही इथे रिस्क आहे, हा स्टॉप लॉस आहे आपला. हा जरी गेला तर इथे आपण हा इथे देऊन टाकूया, त्यात काही एवढं नाही कारण छोटा स्टॉप लॉस आहे. पण इथनं जर आपल्याला हे वरती गेलं तर बारापेक्षा डबल भेटेल, म्हणजे चोवीस डॉलर आता जवळपास आलेलं एकवीस डॉलर, म्हणजे वन is to टूच्या जवळपास टार्गेट आलेला आहे. तर हे देखील आपण इथे बुक करू शकतो. पण या ठिकाणी जो आहे हा आता एक डबल टॉप इथे तयार झाला आहे. हा जर इथे ब्रेक झाला तर एक जबरदस्त हा एक सपोर्ट तयार होईल आणि मार्केट एक वरती एक रॅली करेल. तर त्यासाठी मी थोडी पोझिशन ही होल्ड केलेली आहे, शून्य पॉईंट चार लॉट आहेत. आणि आता बघूया की काय होतं थोड्या वेळानंतर. तर मित्रांनो, तुम्हालाही जर माझ्यासारखं असं छोटे छोटे प्रॉफिट जर करायचे असतील तर तुम्ही जे आहे की गोल्डमध्ये ट्रेड करू शकता एकदम सेफ साईडमध्ये. मित्रांनो, इथे काय म्हणतात त्याला, आपल्याला इथे जे आहे प्रीमियम डीके नाही आहे, तर प्रीमियम डीकेमुळे बरेच आपले इंडियन मार्केटमध्ये बऱ्याच जणांचा खूप मोठा लॉस होतो, जो की प्रीमियम डीके हे खूप मोठं कारण आहे. आता जवळपास मी चार पाच वर्षापासून ट्रेडिंग करतो आहे, जवळपास आता मला वाटतं आहे एक वर्ष मला होईल जवळपास जे की मी इंडियन मार्केटमधनं पूर्णपणे बाहेर पडलेलो आहे. कारण प्रीमियम डीके ही अशी कीड आहे ना, जे की ऑप्शन बाहेरला तिथे बसले की फार कुजवूनच टाकते ती. तर त्यामुळे हे इथे कसं तुम्ही आता घेतले बसा किती वेळ, काही अडचण नाही. जर आता इथेच आपलं घेतला असता कुठला ऑप्शन आपण आपल्या ह्याच्यामध्ये, तर इथे मार्केट थांबले तर इथे प्रीमियम हा कमी झाला असता. पण इथे तसं काही नसतं, जे चाललं ते चालत असतं, प्रॉफिट हा होतच असतो, लॉस हा होतच असतो. पण ओव्हरऑल हे छान आहे, ह्याच्यामध्ये काही टेन्शन नाही तेवढं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ह्याच्यामध्ये जे आहे गोल्डमध्ये वगैरे ट्रेड करताना तुम्ही एम टी फाईव्ह टर्मिनल किंवा विनफोर एक्स, बऱ्याच लोकांकडे वेगवेगळे प्लॅटफॉर्म आहेत, <coughs> तर ते त्याचा वापर इथे करू शकतात. आता हे आपले इंडिकेटर असल्यामुळे इथे बघताय तुम्ही, हे आपल्याच नाव आहे आपण दिलेलं ह्याला, आणि त्याच्यानुसार इथे आपल्याला बायसेलचे जे आहे सिग्नल ह्याच्यावरती भेटत असतात. बायसेल सिग्नल इथे भेटला होता आणि आपण एंट्री पण केली होती ह्याच्यामध्ये आणि प्रॉफिट पण सुरू आहे. मी तुम्हाला मागे पण सांगितलं होतं व्हिडिओमध्ये की सिग्नल भेटला ना मित्रांनो, की त्या सिग्नलच्या क्लोजिंगला आपली एंट्री असते आणि त्या कॅन्डलचा जर रिव्हर्स कॅन्डल फिरली आणि वरती क्लोजिंग झाली तर आपला स्टॉप लॉस तिथे देणं हे आपल्याला बंधनकारक आहे. तर ही आहे आपली छोटीशी स्ट्रॅटजी. हा एम टी फायचा टर्मिनल आहे, ह्याच्यामध्ये बाय सेलचे ॲरो येतात. आता बऱ्याच लोकांना माहीत नसतं की का कशा पद्धतीने यूज करायचं. तर खूप साधा आणि सिम्पल आहे मित्रांनो. तर ह्याच्यामध्ये फक्त जे की <coughs> बायसेलचे ॲरो येतात, तर ह्या बायसेलच्या ॲरोच्या आधारे आपण इथे ट्रेडिंग या ठिकाणी करू शकतो. तर हे कसं वाटतं व्हिडिओ वगैरे मला तुम्ही कमेंटमध्ये नक्कीच सांगा, कारण बरेच दिवसानंतर मी व्हिडिओ बनवतो आहे. कारण या ठिकाणी आता व्हिडिओ बनवण्यापेक्षा मित्रांनो आपण आपल्या प्रॉफिटकडे मी थोडं लक्ष दिले जास्त जरा, त्यामुळे मी व्हिडिओ मी कमी बनवतो. कारण आता बरेच लोकं जे आहे की शिकण्याचा कला खूप कमी झालेला आहे, त्यांना सगळं कसं आयतं पाहिजे, शॉर्टकट मार्ग पाहिजे, कारण शिकण्याकडे कुणी या ठिकाणी जोर देत नाही. त्यामुळे आपल्या जे की पहिल्यापासून जे मी म्हणतो आहे की शिकण्यावरती फोकस करा. आपल्या चॅनलवरती तुम्ही जर जुने माझे व्हिडिओ पाहिले तर <coughs> पूर्ण फोकस हा शिकण्यावरती आहे मित्रांनो. तुम्ही शिकल्यानंतर तुम्ही मार्केटमध्ये प्रॉफिट करू शकता. तर तुम्ही माझे एकदा जुने व्हिडिओ पहा, तुम्हाला समजेल की मी नेमका काय सांगायचा प्रयत्न करत असतो. तर मित्रांनो हे छोटंसं प्रॉफिट आहे, बघूया काय होतं. ब्रेक झाला रॅली भेटेल, नाही झाला तर बारा डॉलर जातील आपले. तर कसा वाटला हा व्हिडिओ नक्कीच कमेंटमध्ये सांगा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.